ठाणे महापालिकेनं दुचाकी रुग्णवाहिकेची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. मात्र याच दुचाकी रुग्णवाहिका व्हेंटिलेटरवर असल्याचं सध्या दिसून येत आहे. सुमारे तीसहून अधिक अत्याधुनिक रुग्णवाहिका धुळखात उभ्या आहेत. वाहतूक कोंडीवर मात करून अरुंद गल्लीबोळातून रुग्णांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात यावं, आवश्यक औषधांची मदत पोहोचवता यावी यासाठी महापालिकेनं दुचाकी रुग्णवाहिन्या खरेदी केल्या. मात्र त्याचा वापर न करता त्या भंगारात ठेवण्यात आलेल्या आहेत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
ठाणे महानगरपालिकेचा नुकताच अर्थसंकल्प जो आहे तो जाहीर झालेला आहे आणि यामध्ये महापालिकेने असं म्हटलेलं आहे की आरोग्य सेवांवरती जो आहे तो मोठ्या प्रमाणात भर एकंदरीत दिलेला आहे. परंतु दुसरीकडे जर आपण पाहिलं तर ह्या ज्या बाईक ॲम्ब्युलन्स आपण या ठिकाणी धूळ खात पडलेला पाहत आहोत, या कोविड काळामध्ये ज्या आहेत रुग्णांच्या सेवेकरिता ज्या आहेत ठाणे महानगरपालिकेने उपलब्ध करून दिल्या होत्या. रॅपिड रिस्पॉन्स ॲम्ब्युलन्स अशा प्रकारचं नाव देखील जे आहे ते यांना देण्यात देण्यात आलं होतं. तेव्हाचे पालकमंत्री आणि आताचे आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या माध्यमातून जे आहेत या बाईक ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन देखील मोठ्या धूमधडाक्यात कोविडच्या काळामध्ये जे आहे ते करण्यात आलं होतं, जेणेकरून जे रुग्ण आहेत त्यांना याची सेवा मिळावी. परंतु आता आपण पाहिलं तर ह्या ॲम्ब्युलन्स ज्या आहेत दुचाकी ॲम्ब्युलन्स अशा प्रकारच्या धूळ खात ज्या आहेत त्या पडलेल्या आहेत. ठाण्यातील पार्किंग प्लाझा यामध्ये जे आहेत या रुग्णवाहिका ठेवण्यात आलेल्या आहेत आणि याच ठिकाणी जे आहेत आपण पाहिलं तर कोविडच्या काळामध्ये एक सुसज्ज असं रुग्णालय देखील जे आहे ते कोविड करिता जे आहे ते पेशंट्स करिता उभारण्यात आलं होतं. आणि त्यानंतर पाहिलं तर आता कोविड सरल्यानंतर ह्या दुचाकी ज्या आहेत अशा प्रकारच्या धूळ खात या संपूर्ण पार्किंग प्लाझामध्ये ज्या आहेत त्या पडलेल्या आहेत. या दुचाकीमध्ये आपण पाहिलं तर काही सुविधा देखील, काही यंत्रणा देखील जी आहे ती बसवण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहिलं तर अशा प्रकारचे हे बॉक्सेस आहेत. या बॉक्सेसमध्ये रुग्णांना करिता जे first aid kit first aid kit असेल किंवा इतर जे सोयी सुविधा असतील त्या देण्यात यायच्या. परंतु दुसरीकडे पाहिलं तर आणखी या ठिकाणी सलाईन्स असतील किंवा इंजेक्शन असतील, औषधे असतील ते पुरवले जात होते. या ठिकाणी पाहिलं तर अशा प्रकारचे काही सायरन्स देखील जे आहेत ते या ठिकाणी बसवण्यात आले होते, जेणेकरून वाहतूक कोंडी असेल किंवा इतर भागांमध्ये जे आहे त्याचा वापर करण्यात यायचा. या बाईक ॲम्ब्युलन्स आता पुढे नेमकं काय, ह्या पुन्हा रस्त्यावरती धावून रुग्णांच्या मदतीकरिता येणार का, असा देखील एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. शुभम कोळी, झी मीडिया, ठाणे.